मध्य भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन अॅग्रोव्हिजन 2025 नागपुरात भव्य दिव्य पद्धतीने सुरू झालं असून कृषी शिक्षण, प्रशिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्दिष्टानं भरलेलं हे प्रदर्शन अमरावती रोडवरील nagpur विद्यापीठ मैदानावर 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. उद्घाटन कार्यक्रमाला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. 16 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी ज्ञान आणि तंत्रज्ञानाचं व्यासपीठ बनलेलं अॅग्रोव्हिजन यंदा आणखी व्यापक स्वरूपात सुरू झाला आहे. आज सकाळी केंद्रीय मंत्री आणि अॅग्रोव्हिजनचे मुख्य प्रवर्तक नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत या भव्य प्रदर्शनाचं उद्घाटन पार पडलं. तर या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक होते केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान. या प्रदर्शनामध्ये ज्ञानवर्धक कार्यशाळा, राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, कृषी व्यवसाय वाढीस चालना देणारे परिसंवाद असं सलग आयोजन करण्यात आलं आहे. ड्रोन तंत्रज्ञान, स्मार्ट सिंचन, प्रगत बियाणे, आधुनिक शेती यंत्रसामग्री हे पाहण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. युवा उद्योजक आणि विद्यार्थ्यांमध्येही विशेष उत्साह दिसून येत आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं आणि त्यांना नवीन तंत्रज्ञान मिळावं आणि यासाठी शेतकऱ्यांचा उत्साह आणि प्रतिसाद दिसून येतो आहे.
मी सुनील महाजन, राशी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड. जसं की आम्ही दरवर्षी ॲग्रोव्हिजन हे nagpurमध्ये जे मोठं एक सेंट्रल डिव्हिजनचं जे एक मोठं, सेंट्रल इंडियाचं जे एक मोठं एक्झिबिशन असते, त्याच्यामध्ये दरवर्षी पार्टिसिपेट असतो. आणि आम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये जे आहे राशीतर्फे वेगवेगळ्या वाहनांचं प्रेझेंटेशन ह्या एक्सपोच्या मार्फत असते. त्याच्यामध्ये जसं आता वर्षानुवर्ष बघतो आपण, कापसामध्ये जे आहे उत्पादकता कमी होत चाललेली आहे. तर ह्या उत्पादकता कमी होत असल्यामुळं शेतकऱ्याचा जो आहे उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि त्याची प्रॉफिटेबिलिटी कमी झालेली आहे. त्या अनुषंगाने राशी कंपनी वेगवेगळे वाण बाजारामध्ये आणते आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला कसं जास्तीत जास्त उत्पादन येईल. जसं की आमे, स्विफ्ट असे वेगवेगळे वाण आणलेले आहे. आणि हा जो एक ॲग्रोव्हिजन जो एक प्लॅटफॉर्म आहे, खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. वेगवेगळ्या राज्यातील आणि maharashtra तील, स्पेशली विदर्भातील मोठ्या संख्येने शेतकरी इथं येत असतात आणि कापूस पिकाविषयी सोबत सोबत इतर पिकांविषयी माहिती घेत असतात, जेणेकरून त्याचा उत्पादकता कशी वाढवली जाईल. आणि आम्हीसुद्धा एक राशीच्या मार्फत तोच आमचा एक प्रयास असतो की शेतकऱ्याची उत्पादकता कशी वाढावी. धन्यवाद.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, nagpurमध्ये जे हे ॲग्रो व्हिजन आहे हे शेतकऱ्यांसाठी एक फार चांगला प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पूर्ण शेतीविषयी माहिती मिळते. आधुनिक तंत्रज्ञान काय काय येत आहे शेतीमध्ये, त्याचा उपयोग आपण कसा करू शकतो आणि त्याचा उपयोग करून आपण आपलं उत्पन्न कसं वाढवू शकतो आणि खर्च कसा कमी करू शकतो याच्याविषयी पूर्ण माहिती मिळते. तर ह्याच माध्यमातून आज आम्ही जो इथं स्टॉल लावलेला आहे, तर ॲडव्हान्टा कंपनी जे UPL उद्योग समूहाचा एक भाग आहे, याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की मक्का आजच्या काळात फार मोठी गरज आहे. मक्कापासून जे इथेनॉल बनतं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मक्काचे फार चांगले रेट मिळत आहे सध्या. याच्यापूर्वी मक्का फक्त पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये वापरला जायचा आणि स्टार्च इंडस्ट्रीमध्ये वापरला जायचा, परंतु आता मक्का हा इथेनॉलसाठी सुद्धा वापरला जातो. तुम्ही पाठीमागे बघू शकता की आम्ही मक्कापासून जे इथेनॉल बनतं त्याच्यासाठी पण शेतकऱ्यांना जागृत करतो आहे. तर ॲडव्हान्टाचा हा जो मक्का आहे 741 मक्का, या मक्क्याचं वैशिष्ट्य हे आहे की याची जी बिट्टी असते ती एकदम बारीक असते. हा 1 इंचाचा पाईप आहे, तुम्ही बघू शकता 1 इंचाच्या पाईपमध्ये याची बिट्टी बसलेली आहे. बिट्टी जेवढी बारीक राहील तेवढे दाणे जे असतात मक्काचे, ते दाणे जे असतात ते चपटे, लांब आणि मोठे येतात. दाणे जेवढे मोठे असतील त्याचं वजन तेवढं जास्त येतं आणि वजन म्हणजे उत्पन्न. तर शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न काढण्यासाठी मक्काचे एकरी रोपांची संख्या मेंटेन केली पाहिजे. एका एकरामध्ये कमीत कमी 28,000 ते 30,000 रोपं वापरले पाहिजे. लागवड करताना 28 ते 30,000 दाणे लावले पाहिजे. त्याच्यानंतर खताचे जे डोस असतात, बियाण्याबरोबर डोस दिला पाहिजे, दुसरा डोस 30 दिवसाचा असताना दिला पाहिजे आणि तिसरा डोस मक्काचा तुरा टाकताना दिला पाहिजे. खताचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर एका एकरामध्ये खरीप हंगामामध्ये 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपण ह्या मक्काचं उत्पन्न घेऊ शकतो आणि रब्बी हंगामामध्ये 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.
मी माधवराव सुताडे, nagpur UPL प्रतिनिधी. आज आपण ॲग्रोव्हिजन या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सर्वप्रथम मी माझ्याकडून शुभेच्छा देत आहे. आज 16व्या वर्षी पदार्पण ॲग्रोव्हिजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बंधूंसाठी आज शाश्वत शेती आणि विविध प्रकारच्या शेती उत्पादन आणि त्याबद्दल सोबतच तंत्रज्ञानाच्या या ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत खूप साऱ्या सामग्री या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि मी आज कंपनीचा प्रतिनिधी या अनुषंगाने मी आपणासाठी एक दोन आमच्या कंपनीचे UPLचे मका या पिकामधील एक तणनाशक व सोबतच सोयाबीन या पिकामधल्या तणनाशकाबद्दल थोडक्यात मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. तर या ठिकाणी पाहू शकता आपण, हे ब्रुशिया नावाचं जे तणनाशक आहे हे मका या पिकामध्ये फवारणीसाठी वापरलं जातं आणि ब्रुशियाचा जो डोज आहे 50 मिली प्रति एकरचा डोज आहे. आणि सोबतच हे सेंच्युरियन इजी नावाचं तणनाशक जे आहे सोयाबीन या पिकामध्ये फवारणीसाठी 400 मिली प्रति एकर याचा डोस वापरला जातो. तर मी सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी विनंती करतो की आपण पण या ॲग्रोव्हिजनचा मध्ये येऊन सर्वांनी या ॲग्रोव्हिजनचा लाभ घ्यावा. धन्यवाद.